9 ते 15 सप्टेंबर 2024 साप्ताहिक राशीभविष्य कोणत्या राशीसाठी नवीन आठवडा कसा राहील जाणून घ्या. मित्रांनो, स्वागत आहे तुमच स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनेलमध्ये. मेष रास धक 9, 10, 11 असे 3 दिवस जपून पाऊल टाकावे लागेल. दिवस अनुकूल नाहीत म्हणून काम करायचे नाही असे नाही, काम तर करावेच लागेल, मात्र नियोजन करून काम केल्यास त्रास होणार नाही. इतरांवर अवलंबून राहू नका, स्वतःचे काम स्वतः करा. आपले मत इतरांवर लादू नका. तुमचे मत बरोबर असले तरी ते इतरांना पटेलच असे नाही, त्यामुळे योग्य मुद्दे मांडा. बाकी दिवसांचा कालावधी चांगला राहील. व्यवसायात कष्ट वाढतील तसे त्याचे फळही मिळेल. नोकरदार वर्गाला कामात गुंतून राहावे लागेल. आर्थिक बाबतीत अपेक्षित लाभ होईल. राजकीय क्षेत्रात रुबाब वाढेल. कुटुंबासाठी वेळ देताना होऊन गेलेल्या गोष्टींवर चर्चा करत बसू नका. जोडीदार आनंदी असेल. धार्मिक कार्यासाठी खर्च कराल. आहाराचे पथ्य पाणी सांभाळा. शुभ धक 12, 13 महिलांसाठी सणासुदीच्या आनंदात विरजण पडणार नाही याची काळजी घ्या. वृषभ रास षष्ठस्थानातून अष्टमस्थानाकडे चंद्राचे भ्रमण होत आहे. ज्यावेळी असे भ्रमण असते त्यावेळी मात्र तुम्हाला नको त्या गोष्टी करण्याची उत्सुकता वाढते. म्हणजेच ज्या गोष्टीवरून वाद होणार आहे अशाच गोष्टी तुम्ही उकरून काढता आणि मनस्ताप करून घेता. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या गोष्टी होऊन गेलेल्या आहेत त्या गोष्टींवर फारसा विचार करत बसू नका. इतरांनी काय करावे काय करू नये याचा सल्ला देत बसू नका. आपल्या कामाव्यतिरिक्त इतर गोष्टीत लक्षच घालू नका. प्रत्येक गोष्टीत संयम ठेवा, म्हणजे त्रास होणार नाही. व्यवसायात धावपळ होईल. नोकरदार वर्गाला नवीन काम करताना जास्तीचा वेळ द्यावा लागेल. आर्थिक बाबतीत योग्य नियोजन करा. समाज माध्यमांपासून लांब राहा. नातेवाईकांच्या भेटीगाठी होतील. जोडीदार मदत करेल. प्रकृतीची काळजी घ्या. शुभ धक 10, 11 महिलांसाठी गौरी पूजन मोठ्या उत्साहाने साजरे कराल. मिथुन रास धक 9, 10, 11 आणि 14 असा हा 4 दिवसांचा कालावधी चांगला कसा जाईल ते पहा, कारण या दिवसांत तुम्हाला जे आवडणार नाही अशाच गोष्टी समोर येणार आणि त्यामुळे तुमची चिडचिड होणार. अशा वेळी टोकाची भूमिका टाळा. सध्या तरी नाही पटणाऱ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करायला शिका, म्हणजे अंगलट गोष्टी येणार नाहीत. प्रस्ताव कितीही चांगला येऊ दे, तो स्वीकारण्यासाठी थोडा वेळ घ्या, म्हणजे फसवणूक होणार नाही. अनोळख्या व्यक्तींपासून लांब राहा. व्यवसायात खरेदी विक्री व्यवहार करताना भावनिक गोष्टी टाळा. नोकरदार वर्गाने कामात लक्ष द्या. खर्च जपून करा. समाजसेवा करताना भान ठेवा. कौटुंबिक वादविवाद टाळा. आध्यात्मिक गोष्टीत गुंतून राहा. प्रकृती जपा. शुभ धक 8, 12 महिलांसाठी गौरीपूजन आनंदाने साजरे करा. मनामध्ये किंतु परंतु ठेवू नका. कर्क रास 12, 13 हे 2 दिवस आळस वाढवणारे आहेत. कोणतेच काम करावेसे वाटणार नाही. मात्र महत्त्वाचे काम करायचे नाही ठरवले तरी ते मात्र करण्याची उत्सुकता वाढेल. अशावेळी नुकसान होऊ शकते, त्यामुळे महत्त्वाचे काम पुढे ढकला. मिळालेल्या वेळेचा उपयोग करा. बाकी राहिलेले कामे पूर्ण कसे होईल ते पहा. वादविवाद या गोष्टीपासून लांब राहा. बाकी दिवसांचा कालावधी चांगला असेल. व्यवसायात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक कराल, मात्र उधारीचा व्यवहार करू नका. नोकरदार वर्गाने कामात व्यस्त राहा. आर्थिक बाबतीत व्यवहार जपून करा. समाजसेवा करताना दूरदृष्टीपणा ठेवा. मित्र मैत्रिणींशी करमणूक होईल. मुलांसाठी वेळ द्यावा लागेल. जोडीदाराची साथ मिळेल. योग साधनेला महत्त्व द्या. शुभ 10, 11 महिलांसाठी सणासुदीच्या दिवसात आनंदाचे वातावरण राहील. कन्या रास सप्ताहातील सर्व दिवस चांगले आहेत. कोणताच दिवस असा नाही की तो संघर्ष करायला लावेल. संघर्षदायक वातावरण कमी होईल, त्यामुळे काम करण्याची उत्सुकता वाढेल. कोणाच्या मदतीची गरज भासणार नाही. आपले काम आपणच करण्याची जिद्द पूर्ण करून दाखवाल आणि जे काही काम करणार आहात त्या कामांमध्ये यश मिळेल. सध्या आपण जे मार्गदर्शन इतरांना करणार आहात त्याचा फायदा समोरच्याला होईल. व्यवसायात फायद्याचे प्रमाण चांगले राहील. व्यावसायिक विकास घडेल. नोकरदार वर्गाला कामात पूर्णपणे लक्ष केंद्रित करावे लागेल. आर्थिक ताणतणाव कमी होईल. राजकीय क्षेत्रातील हालचालींना वेग येईल. घरगुती वातावरण चांगले राहील. धार्मिक गोष्टींची आवड राहील. मानसिक समाधान लाभेल. आरोग्य उत्तम राहील. शुभ 13, 14 महिलांसाठी सणासुदीनिमित्त नातेवाईकांच्या भेटीगाठी होतील. तूळ रास आनंदी आनंदगडे इकडे तिकडे चोहीकडे चला. सगळीकडे आता आनंदच असणार आहे. सध्या दिवस चांगले आहेत. तवा गरम आहे तोपर्यंत भाकरी भाजून घेतली पाहिजे. लक्षात आले का? सध्या सोन्याहून पिवळे दिवस आहेत, तेव्हा चांगल्या कामाला उशीर करू नका. जे काम आतापर्यंत प्रयत्न करून होत नव्हते ते काम सध्या होणार आहे, त्यामुळे घाई करायला हरकत नाही. या सप्ताहात अपेक्षित असे फळ मिळेल. ज्या गोष्टींची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात ती आतुरता आता प्रतीक्षा करायला लावणार नाही. सर्व दिवस चांगले आहेत. व्यवसायात प्रगती होईल. नोकरदार वर्गाचा कामाचा व्याप कमी होईल. आर्थिक लाभ होईल. नातेवाईकांशी कार्यक्रमानिमित्त भेटीगाठी होतील. धार्मिक कार्य पार पाडाल. मानसिक शारीरिक स्वास्थ्य लाभेल. शुभ 8, 9 महिलांसाठी गौरी पूजन अगदी मनापासून आणि उत्साहाने साजरे कराल. वृश्चिक रास 8 रोजीचा संपूर्ण दिवस 9 तारखेला दुपारपर्यंत असा हा 1.5 दिवसांचा कालावधी जेमतेम राहील. म्हणजेच या दिवसांत कोणत्याही शुभ कामाला सुरुवात होणार नाही. मात्र या दिवसात प्रयत्न सोडू नका. इतरांच्या वैयक्तिक गोष्टीत हस्तक्षेप करू नका. बाकी दिवसांचा कालावधी चांगला असेल. या चांगल्या कालावधीमध्ये परिवर्तन घडेल. स्वतःच्या कामाची जबाबदारी इतरांवर देण्याची गरज भासणार नाही. तुम्हाला ज्या गोष्टींची आवड आहे अशा गोष्टींसाठीच तुम्ही वेळ द्याल. व्यवसायात चांगला नफा मिळेल. नोकरदार वर्गाला नवीन काम करताना थोडा विलंब होईल. आर्थिक बाबतीत खर्च करताना भान राहणार नाही. कौटुंबिक वातावरण चांगले राहील. जोडीदार मदत करेल. धार्मिक कार्यात सहभाग राहील. आरोग्य ठीक राहील. शुभ 10, 11 महिलांसाठी गौरी पूजन, गौरी आवाहन या 2 दिवसांत आनंदीमय वातावरण असेल. धनुरास 9, 10, 11 असे 3 दिवस चढउताराचे असणार. त्यामुळे या कालावधीत घाईगडबडीने निर्णय घेणे चुकीचे ठरेल. तेव्हा शांत राहून निर्णय घ्यायला शिका. चांगल्या गोष्टीसाठी थोडा वेळ झाला तरी चालेल, मात्र धीर धरा. सध्या आपलेच खरे करून चालणार नाही. समोरच्याचेही ऐकून घ्यावे लागेल. नको त्या गोष्टीवरून राग राग करून स्पष्ट भूमिका टाळा. जिथे वाद होणार आहे तिथे 2 शब्द कमी बोला, म्हणजे हा वाद वाढणार नाही. बाकी दिवसांचा कालावधी चांगला असेल. व्यवसायात उत्पन्न वाढीसाठी नको ते धाडस करू नका. नोकरदार वर्गाला कामात पूर्णपणे लक्ष केंद्रित करावे लागेल. खर्च जपून करा. समाजमाध्यमांचा वापर आवश्यकतेपेक्षा जास्त करू नका. मित्र मैत्रिणींचे सहकार्य मिळेल. मुलांसाठी वेळ द्यावा लागेल. शुभ 8, 12 महिलांसाठी सणासुदीच्या दिवसात हाताची घडी तोंडावर बोट हे सूत्र लक्षात ठेवा. मकर रास 12, 13 हे 2 दिवस कोणता निर्णय घ्यावा, काय करावे काहीच सुचणार नाही. अशा वेळी निर्णय न घेतलेला चांगला. अचानकपणे कोणतेही नियोजन न करता काम करायला जाल तर अडचणी वाढतील आणि नुकसान होऊ शकते. त्यामुळे काय करायचे आहे याचे नियोजन आधीच करा, म्हणजे नुकसान होणार नाही. इतरांच्या काही गोष्टी पटत नसतील तर त्या सोडून द्यायला शिका. तुमचे काही नियम अटी आहेत त्यात बदल करा, म्हणजे स्वतःला त्रास होणार नाही. स्वतःवर नियंत्रण ठेवा. बाकी दिवसांचा कालावधी चांगला असेल. व्यावसायिक फायदा चांगला होईल. नोकरदार वर्गाचे कामात लक्ष लागेल. वायफळ खर्च टाळा. राजकीय क्षेत्रात उत्साह वाढेल. मित्र मैत्रिणींशी मनमोकळेपणाने संवाद साधाल. शुभ 10, 14 महिलांसाठी गौरीपूजन जल्लोषात साजरे कराल. कुंभ रास. 14 रोजीचा एकच दिवस सोडला तर बाकी दिवसांचा कालावधी उत्तम असेल. चांगल्या कालावधीमध्ये बरेच काही चांगले होते. अशा वेळी वेळ वाया घालवू नका. कामाचे वेळापत्रक तयार करा, त्यानुसार काम करायला सुरुवात करा, म्हणजे काम अगदी वेळेत पूर्ण होईल आणि अडथळाही येणार नाही. ज्यावेळी एखाद्या गोष्टीला विलंब लागतो त्यावेळी तुमची मानसिकता ढळून जाते. सध्या कामाला विलंब होणार नाही, मग वाट कशाला पाहता? कामाची सुरुवात करा. व्यवसायात आवकजावक वाढेल. नोकरदार वर्गाला वरिष्ठांकडून शाबासकी मिळेल. आर्थिक लाभ होईल. नवीन ओळखीचा फायदा होईल. घरगुती वातावरण चांगले राहील. धार्मिक कार्यक्रमात उत्साह वाढेल. मानसिक समाधान लाभेल. प्रकृती ठणठणीत राहील. शुभ 8, 13 महिलांसाठी सर्वांसोबत सणवार साजरे करण्याचा आनंद काही वेगळाच असतो, याचा अनुभव येईल. मीन रास. 8 रोजी कोणत्याही महत्त्वाच्या गोष्टीवर चर्चा करू नका. बाकी दिवसांचा कालावधी चांगला असेल. चंद्रग्रहाचे भ्रमण भाग्यस्थानातून लाभस्थानाकडे होत आहे. सध्या फार काही डोके चालवायला लागणार नाही. संधी येणार आहे, या संधीचा फायदा करून घ्या. इतर वेळी आपण संधीची वाट बघत बसतो. सध्या आलेली संधी डावलू नका. चांगल्या गोष्टींसाठी वेळ यावी लागते, ही वेळ सध्या आलेली आहे असे समजा. एकंदरीत सप्ताहात वातावरण अनुकूल राहील. व्यवसायात उत्पन्न वाढेल. नवीन नोकरीचे प्रस्ताव येतील. आर्थिक लाभ होईल. राजकीय क्षेत्रात यश मिळेल. मित्र मैत्रिणींशी मनोरंजन होईल. संतती सौख्य लाभेल. घरगुती वातावरण चांगले राहील. धार्मिक गोष्टींची आवड राहील. आरोग्य साथ देईल. शुभ 10, 14 महिलांसाठी गौरी पूजनाचा दिवस भाग्योदयाचा असेल.